समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात साखर होती, म्हणजे इतकी जास्त. आणि आम्ही इथे सांगतो, आता आजही संध्याकाळी ऐकाल तुम्ही, कोणी प्रश्न विचारला तर येईलच की किती साखर हे धोकादायक आहे आपल्याला. माणसाचे तीन सगळ्यात मोठे सगळे शत्रू आहेत, साखर, मीठ आणि मैदा. तर आम्ही पत्र लिहिलं तेव्हा दीपक सर शालेय शिक्षण मंत्री होते, केसरकर, आणि I am very happy to say की औरंगाबाद इकडनं, गोव्यातनं, सगळीकडनं पत्र झाली केली. पण जेव्हा इंडियन अकॅडमी ऑफ पिडियाट्रिक्सचं पत्र की the amount of sugar in the mid day school meal that you are giving, गव्हर्नमेंटने ते मागे घेतलं. म्हणजे आम्ही आमची जबाबदारी चोख पार पाडतोच याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. वेळोवेळी NCERTचं जेव्हा नवीन परत शालेय उपक्रम चालू झाला की मुलांनी किती झोपलं पाहिजे आणि शाळा किती वाजता, असं चाललं होतं की 6लाच सकाळी शाळा चालू करावी का? आम्ही म्हटलं चालणारच नाही, कारण शाळांना दोन दोन शिफ्ट करायच्या असतात. 6ला शाळा चालू करून कशी चालेल? 7ला नाही, मुलांची झोप. सो पॉईंट is की may it be diet, may it be sleep, may it be शाळेचं ग्राउंड असावं, Indian Academy of Paediatrics, Apollo Children's आमची जबाबदारी ओळखून आम्ही वेळोवेळी गव्हर्नमेंटलाही मार्गदर्शनाचा आमची जबाबदारी पार पाडत असतो.
मग मॉर्निंगच्या शाळा बंद करण्यासाठी तुम्ही गव्हर्नमेंटला रेफर नाही करू शकत, ज्या 6-7 वाजता शाळा सुरू केल्या जातात?
आपण नंतर बोलू.
Channel which addressed teen issues. It was only exclusively for teen issues with adolescent pediatrician, a developmental pediatrician and a general pediatrician. All of these sessions, as much as we can, we record it and we upload it for parents to see anytime they visit. Even if you Google search, you will get that. Apart from this, you said the charges of a pediatrician. All these community activities that we and that entire all our group of pediatricians are doing is completely free. We go in and we give our time, and we do this because we feel we are responsible for the children. Yeah. This coming week also on 10th, we are conducting a session, and it just started as a group of 50-60 parents. Now the parents group has exceeded 200, not on teen issues, but on child abuse and good touch, bad touch, where parents approached us that we don't know how to speak to our child about good touch, bad touch, but the society is now changing, so help out. So we are planning. So this is not something as a सिर्फ ये हफ्ते हमने सोशल काम किया and then we don't. We have been doing this all throughout, and not only Navi Mumbai Academy of Pediatrics, Indian Academy of Pediatrics has been doing. We try to reach different, different places. All of us try to conduct many activities, and most of these webinars are also put up on the YouTube, our website, for all of you all to see.
आपण एक कॉन्फरन्स अरेंज केली आहे
Which is going to happen on 3rd and 4th May at Aurika, Mumbai. आणि त्या अनुषंगाने आपण दोन अकॅडमिक वर्कशॉप्स पण घेतोय अपोलो हॉस्पिटल, अपोलो चिल्ड्रन्समध्ये आणि पालकांसाठी आणि कम्युनिटीसाठी त्या अनुषंगाने एक प्रोग्राम आयोजित केलेला आहे आज संध्याकाळी. नर्चरिंग किड्स, बचपन त्याचं नाव ठेवलं आहे आणि डॉक्टर एक विचारू, that is the theme. म्हणजे तिथे आपण पालकांचे वेगवेगळे इश्यूज ॲड्रेस करणार आहोत. आज बऱ्याच समस्या असतात मुलांच्या जडण आणि घडवण्यामध्ये, जसं त्यांची वाढ, त्यांचं संगोपन, लसीकरण, त्यांचं न्यूट्रिशन, त्यांनी किती खेळावं, किती झोपावं आणि मोठ्या मुलांच्या वेगळ्या समस्या जसं ॲडिक्शन, सिगरेट स्मोकिंग, मादक द्रव्य, वेगवेगळ्या बऱ्याच प्रकारे शाळेतला तणाव, अभ्यासाचा तणाव, या सगळ्यांबद्दल जे पालकांच्या मनात वेगवेगळे प्रश्न आज त्यांनी भांबावून सोडले त्यांना, त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार. कारण हा कार्यक्रम ओपन आहे सगळ्या पालकांसाठी. आम्ही याची पब्लिसिटी केली आहे शाळांमधनं आणि आमच्या क्लिनिक्समधनं आणि आमच्या वेगवेगळ्या व्हॉट्सॲप ग्रुपमधून सगळ्यांना पालकांना आव्हान केलं की सगळ्यांनी या तिकडे आणि आपल्या प्रश्नाचं निर्मूलन करून घ्या, त्याचं उत्तरं शोधा, आम्ही द्यायचा प्रयत्न करू. आणि हा बदल एका दिवसात घडणार नाही, परंतु पालकांना आता पालक पण जागरूक झाले आहेत, त्यांना लक्षात आलं आहे की बरेच ॲडिक्शनच्या आहारी मुलं जात आहेत. So they also want to come out of it. उनको भी एक ज़रूरी है, उनको अच्छे मार्गदर्शन की ज़रूरत है. तो इस हिसाब से हमने कहा कि हम.